हर हर महादेव. खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू धर्मातील पवित्र महिना म्हटलं की आपण श्रावण महिन्याकडे वळतो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी नतमस्तक होण्यासाठी वाळकेश्वर महाराज किंवा शंकर महाराजांना आपण नेहमी येत असतो. आपण सुरुवातीपासून कराळे पाटील होम मिनिस्टर या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक सोमवारी प्रत्येक शिवालयामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला आपण पाहिलं की सिद्धेश्वर महाराज आपल्या खेटक ग्राम अर्थात खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरामधील एक श्रद्धेचं स्थान असणारं सिद्धेश्वर महाराज याकडे आपण गेलो, तेथील आपण दर्शन घडवलं. त्यानंतर मागच्या सोमवारी 12 ज्योतिर्लिंगामधील एक लिंग जे आपल्या उभ्या महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातून आपल्या खेड तालुक्यामध्ये येतं ते भीमाशंकर. भीमाशंकर या ठिकाणी आपण त्याचंही दर्शन घडवलं आणि आज आलोय आपल्या वाळकेश्वर नगरीमध्ये अर्थात वाकळवाडी नगरीमध्ये वाळकेश्वर मंदिराच्या सानिध्यामध्ये. खरं तर वाळकेश्वर महाराज हे महादेवाचं मंदिर पुरातन काळातील आहे. या मंदिराची सेवा करत असताना हे सगळे ग्रामस्थ आपण पाहू शकता की वाळकेश्वर महादेव मंदिराचं श्री क्षेत्र वाकळवाडी तालुका खेड जिल्हा पुणे यांची कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी या बोर्डवर आपण पाहतोय की या प्रत्येक सोमवारी या ठिकाणी कीर्तन होतं, प्रत्येक सोमवारी अन्नदान होतं, अर्थात प्रसाद दिला जातो. हे सगळं त्याचबरोबर भजन संध्या असते. ह्या सगळ्या धार्मिक विधी या ठिकाणी पार पाडले जातात. तर हे सगळं बघत असताना पुरातन काळापासून चालत आलेली ही परंपरा आजही ग्रामस्थ पुढे नेत आहेत. आपण त्या ग्रामस्थांकडे जाणार आहोत. तर मला सांगा, या ठिकाणी एक ग्रामस्थ आहेत, काय सांगाल या मंदिराची आख्यायिका थोडक्यात, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये सांगायचं झालं तर?
खरं पाहता निसर्गाच्या सानिध्यात नटलेलं हे मंदिर फार पुरातन मंदिर, हेमाडपंथी मंदिर आहे. याची आख्यायिका गेल्या कित्येक पिढ्यांना पुरेशी सांगता येणार नाही, पण हेमाडपंथी मंदिर आहे. भगवान महादेवांचं जागृत देवस्थान म्हणून प्रति भीमाशंकर म्हणून इथं संबोधलं जातं. अशी या मंदिराची एकदम जंगलात गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर हे भगवान महादेवांचं मंदिर वसलेलं आहे. एवढी या मंदिराची मला माहिती सांगता येईल.
तर आपण अजून जाऊया. या ठिकाणी जुनी जाणती काही मंडळी आहेत की ज्यांनी या मंदिराची सेवा केली. नव्हे तर ग्रामस्थ नात्यानं प्रत्येक वर्षी या ठिकाणी श्रद्धेरूपी सोमवार असेल किंवा शिवरात्र असेल ही यात्रा केली जाते. यामधील जे ग्रामस्थ आहेत, दादा मला या मंदिराबद्दल तुम्ही काय सांगाल की हे कशा पद्धतीचं हेमाडपंथी मंदिर आहे?
या मंदिराबद्दल अशी माहिती आहे, वाडवडिलांनी असं भाकीत केलं होतं तर त्यांनी आम्हाला सांगितलं तर म्हणजे भीमाशंकरची स्वारी इथून ह्या जंगलातून जात होती आणि इथं त्यांनी विश्रांती घेतली आणि तिथं पेंड ओपन झाली होती असं त्यांचं सांगण्यात येत आहे. आणि त्या पुरातन काळापासून तर इथं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. इथं कोणती बी इच्छा पुरी होती.
वा.
तर आपण ऐकलंय, हे जागृत देवस्थान आहे. भीमाशंकर महाराजांची स्वारी जात असताना इथे ती स्वारीचं आगमन झालं आणि त्याची प्रस्थापित पिंड झाली आणि तेव्हापासून प्राचीन कालापासूनची ही परंपरा पुढे आली आणि त्याचं नाव पडलं वाळकेश्वर मंदिर. खऱ्या अर्थानं या वाळकेश्वर मंदिर वसलेलं आहे. खरं तर जी शिवालय शिवमंदिर आहेत ना, ती महाराष्ट्रामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये, डोंगर दऱ्यामध्येच आहे. बऱ्यापैकी आपण पाहिलंय की भीमाशंकर महाराज देखील अभयारण्यात आहेत आणि हे वाळकेश्वर महाराज देखील या ठिकाणी घनदाट जंगल झाडी अरण्य आहे. हा पूर्व भाग पाहिला तर इथे पाणी कमी मिळतं किंवा पाऊस पर्जन्यमान कमी असतं, परंतु या भागामध्ये घनदाट अशी झाडी आणि या झाडीमध्ये वाळकेश्वर महाराज वसलेले आहेत. आपण या परिसराला पाहू शकता, इथे निसर्गाचं वातावरण तयार होत आहे. इथे निसर्गाचं खुणवतोय आपल्याला की आमच्याकडे या, आम्हाला आमच्या सानिध्यात या. आणि म्हणून आपल्याला या ग्रामस्थांच्या वतीनं आणि या चॅनलच्या वतीनं मी विनंती करणार आहे महाराष्ट्रातील सगळ्या पर्यटकांना की पर्यटन करत असताना आमच्या पूर्व भागामध्ये, खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये या ठिकाणी वाळकेश्वर नगरीमध्ये या आणि निश्चित नतमस्तक व्हा, आशीर्वाद घ्या. या जागृत देवस्थानची आपण एकत्र येऊन दर्शन घेऊया आणि उद्याच्या काळामध्ये याला दर्जा मिळत मिळत क चा अ ब क ड असे जे दर्जे असतात गव्हर्नमेंटचे, ते दर्जे या ठिकाणी प्राप्त हो आणि येथील विकास हो आणि पर्यटनाला चालना मिळो, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त केली जाते. तुम्ही आम्ही सगळ्यांनी जसं आम्ही आज आलोय तसे तुम्ही आयुष्यभर या मंदिराकडे येत जा. महाराष्ट्रातील सगळ्या भाविकांना मी आवाहन करतो. कराळे पाटील, होम मिनिस्टर चॅनल आपल्याला धन्यवाद देतो.